मोबाईल आला, भांडण लावून गेला. मोबाईल आला, सोशल मीडियाच्या माध्यमातून भांडण पेटवून गेला. किती मोबाईलचे दुरुपयोग करतो आपण, किती नैराश्यात चालली माणसं. एक बोलून मी आजचं एक व्याख्यान ऐकलंय प्राध्यापक लहाने, डॉक्टर लहाने साहेबांचं. ते सांगत होते, नीट ऐकाय, 10 वर्षाच्या आतल्या लेकराला मोबाईल द्यायचाच नाही, कारण त्याची नजर त्या वयात मोबाईल जर पाहिला तर कमकुवत होते, त्याच्यामध्ये चिडचिडेपणा यायला लागतो, त्याचा आहार नीट होत नाहीये. आणि बरीचशी मंडळी आता लेकरू जेवत नाही म्हणून त्याच्या हातात आधी मोबाईल आणि मग त्याला घास भरवते. त्यांना चिडचिडपणा वाढला, त्यांना पचन नीट होत नाही, त्यांना लेकराची नजर कमी व्हायला लागली आणि त्यांना त्याची बुद्धी सुद्धा कमी व्हायला लागली. प्रचंड चिडचिडेपणा. नंतर 10 वर्षानंतर लेकरांना मोबाईल द्या, पण तो ठराविक वेळेपुरता. ठीक आहे, ऑनलाईन जग आलंय, त्याचा योग्य वापर करूया आपण, पण मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चालवण्यापेक्षा शाळेचा अभ्यास त्याच्या लॅपटॉपमध्ये घ्या, त्याच्या कॉम्प्युटरमध्ये त्याला व्हॉट्सअप ओपन करून द्या आणि तिथं द्यायला लावा. कारण मोबाईलची स्क्रीन तुमच्या लेकराचे डोळे कमजोर करते. लेकरांचे डोळे नाजूक असतात, मोबाईल दिला नजर कमी होईल. आणि माणूस पण मोबाईलमुळे हरवलं, माणूस पण मोबाईलमुळे गारटलं. शेजारी बसलेला माणूस एकमेकांशी गप्पा मारायचा, गावाकडे खेड्यात बसलेली माणसं एकमेकांशी गप्पा मारायची. आता वटे राहिले नाही, वट्यावर माणसं बसत नाही. आणि बसलेच कधी 4-2 एकत्र, तर एकत्र बसून सुद्धा एकमेकांना बोलत नाही, बसलेच कधी एकत्र. आणि म्हणून संवाद तुटला. आणि तुटलेला संवाद हा प्रचंड घातक असतो बाळा हो, प्रचंड घातक असतो रे. बाप मुलाला मनमोकळं बोलत नाही, कारण तो सगळा वेळ मोबाईलमध्ये देतोय. मोबाईलमधून वेळ निघल्याच्या नंतर थोडंसं मुलाला बोलतो, पत्नीला बोलतो. पत्नी मनमोकळं कुटुंबात सगळ्यांना बोलत नाही आणि म्हणून नाती तुटायला लागली. कारण नात्यानं नात्याला वेळ दिला नाही तर नातं टिकून राहत नाही. आपण मोबाईलला वेळ देतोय, नात्याला कुठं वेळ देतोय? आता फक्त कामापुरता आपण घरी बसलोय. पहा, तितकंच प्रेम त्या मोबाईलने सगळ्यांचं प्रेम ओढून घेतलंय. आपलं सगळं प्रेम मोबाईलवर आहे. खरं सांगू, तुमच्या हातातला अचानक जर कोणी मोबाईल घेतला ना तर राग येतो. तुमच्या घरातल्या प्रिय व्यक्तीनं तुमच्या हातातला मोबाईल अचानक ओढून घेऊ द्या, तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीचा सुद्धा राग येणार. कारण आता त्या प्रिय व्यक्तीवर प्रेम राहिलं नाही, आता तुमचं प्रेम त्या मोबाईलवर आहे. वेळ कुणाला देतोय? वेळ त्याला देतोय रे. ठीक आहे, आता गडकोट नाही घ्यायचे, आता आपल्याला माणूस म्हणून जगायचंय, चांगला माणूस म्हणून जगायचंय. आजही म्हणावं लागतं गड्या हो, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो आम्ही, कुठं भेटतात. आणि निगेटिव्ह माणसं, प्रचंड निगेटिव्ह, बोलताना सुद्धा निगेटिव्ह बोलणार. माझं लय चांगलं झालं असतं पण आमचा बाप धड नाही असं म्हणतात लोक. माझं लय चांगलं झालं असतं, आमची पत्नी धड नाही. माझं लय चांगलं झालं असतं, आमची मुलं धड नाहीत. प्रत्येक जणाच्या तोंडून जे निगेटिव्ह शब्द यायला लागले ना गड्या हो, याचं कारण आहे तुम्ही निगेटिव्ह गोष्टी मोबाईलमधून ऐकतात, भांडण पाहतात. मोबाईल उघडणं तुमच्या हातात आहे, मोबाईलवर काय यावं तुमच्या हातात नाही. टीव्ही लावणं तुमच्या हातात आहे, टीव्हीला काय येतं तुमच्या हातात नाही. मग टीव्हीला येतं जंगली रमी प्याये ना महाराज, महाराजाला बी म्हणता येते जंगली रमी खेळा. मग टीव्हीवर येते दारूची जाहिरात, आपल्याला वाटतं काय वेगळा ब्रँड आहे बरं, टीव्ही एवढं बोलते टीव्हीतली लोक. मग टीव्हीवर येते गुटक्याची जाहिरात, मग टीव्हीवर येते माव्याची जाहिरात, टीव्हीवर येते सिगरेटची जाहिरात. प्रचंड जाहिराती जाहिराती जाहिराती. आणि मग हळूहळू बिंबवलं जातं लेकरावर, घरातल्या माणसावर. टीव्हीवर येतं पतीचे पत्नीचे भांडणं, टीव्हीवर येतं एका नवऱ्याची दुसरी बायको. बघा मालिकेचं नाव होतं एका नवऱ्याची, काय होतं नाव तेच आहे ना. टीव्ही लावणं तुमच्या हातात आहे, टीव्हीला काय येतं आपल्या हातात नाही गाड्या. मोबाईलमध्ये काय पाहावं, टीव्हीमध्ये काय पाहावं, मी बोललो ना निगेटिव्ह निगेटिव्ह येतं सगळं, आणि म्हणून आपण निगेटिव्ह होतो. लहानपणीच पॉझिटिव्ह एनर्जी दिली आहे जिजाऊ मासाहेबांना शिवराजाला, राजा स्वराज्य निर्माण करायचंय तुला. आणि मग त्या बी लेकरांना 16व्या वर्षी शपथ घेतली 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून, तू राजा होणार आहेस. बाळराजे जेवायला चला, बाळराजे दूधभात खा, आले बाळराजे आले, असं जिजाऊ मासाहेब शिवराजाकडे पाहून म्हणायच्या.
आपण लेकरांना काय म्हणतो? आला शाळेतून, आता काय अभ्यासाचा दिवा लावतो काय माहीत. त्याला वाटतं माझी आई मला अभ्यास करतच नाही, माझी आई मला बावळट म्हणते, माझी आई मला मूर्ख म्हणते, माझा बाप मला नालायक म्हणतो, मी नालायक आहे. त्याच्या त्या सबकॉन्शियस माइंड पर्यंत जातं, आपण नालायक आहे म्हणून आपला बाप आपल्याला नेहमी नालायक म्हणतो. म्हणून लेकराला नालायक म्हणणं, लेकराला मूर्ख म्हणणं आईनं टाळलं पाहिजे.